आता आम्हाला मध्ये जायचं आहे, मध्ये लेडीज आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं थांबलेलो आहे.
थांबलो
म्हणजे आम्ही असे तुमच्यासारखे टोकार नाही.
करणे हा.
मस्त असं ॲक्टिव्ह वातावरण आहे, ॲक्टिव्ह. सप्तऋषीमध्ये अगस्ती मुनी हे सर्व आले. नमस्कार. तर आपण आलो आज खेडलं झुंगम. बघा एकशे आठ फूट मारुतीची मूर्ती आहे बजरंगबलीची बरं का.
झुंगाम
आणि ही खेडले गावात आहे, याला म्हणतात इथं खेडलं झुंग. आणि गोदावरी नदी जवळ आहे.
इथं जवळ जवळ हो, आप येताना आपण तिकडनं
हां, तुम्ही पाहिलं आपण गोदावरी गोदावरीपासूनच आलो. तर बघा Nashik जिल्ह्यामध्ये एवढी महाबली हनुमानची कुठंच मोठी मूर्ती नाही.
नाही.
हां, तर आम्ही आता इथून जाणार आहे कुठं, अनकई अनकाई किल्ल्याला.
Ankai किल्ला, Ankai fort पन्नास किलोमीटर इथून ना.
हां, या इथून पन्नास किलोमीटर मॅपवरती बघितलं आपण. तर बघा अशी भव्य दिव्य विराट स्वरूपात मूर्ती बनवलेली कारागिरानं.
खूप छान.
आणि ही खेडल्या गावामध्ये, या खेडलं झुंग म्हणतात याला.
हो,
आणि पाहून कसं वाटलं?
एकदम आनंद झाला, कारण की एवढी मूर्ती कधी मोठी बघितलीच नाही ना अगोदर.
हां हां, Nashik जिल्ह्यामध्ये एकमेव खेडले गावामध्येच एवढी मोठी मूर्ती आहे.
हो.
बाकी तुम्हाला कुठंच बघायला भेटणार. आता बाकी ठिकाणी असेल पण आमच्या Nashik जिल्ह्यामध्ये तरी, आणि प्लस गोदावरीच्या तीरावर.
नाही नाही, Nashik जिल्ह्यात नाही. तीरावर एकदम सुंदर असं वैभव म्हटलं तरी चालेल.
हां, म्हणजे हां भारी वाटतं बराव.
खूप छान वाटलं.
म्हणून चला आता पुढं भेटू परत. अनकाईला जाणार आहे, बघत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
हा नमस्कार पब्लिक, आम्ही आता अनकाई किल्ल्यावरती फायनली पोहोचलो.
पोचलोय, हे बघा आमच्या मागे.
आणि आमच्या मागं आता जो दिसतो डोंगर सर्व तो अनकाई किल्ला आहे. हा, तर मस्त असं लेणे गाव कोरलेले.
हो,
हां, चला आता आम्ही तिकडे जवळच आलोय, तुम्हाला दाखवतो मस्त बायकी. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चांगल्या लाईक करा आणि चांगलं फॉलो करा.
शंभर टक्के.
हां, आणि सध्या काय होतंय, आम्हाला याला यायला जायला खर्च लय लागतो बरं का. किती किलोमीटर आलो आम्ही?
आपण ऐंशी नव्वद तुमच्या घरापासून नव्वद किलोमीटर.
हां, माझ्या घरापासून ऐंशी नव्वद, त्याच्यात प्लस जेवायचा खर्च, गाडीचं डिझेल, पाणी.
बरोबर,
हां, तर याचं जरा ते करा आणि निगेटिव्ह कमेंट करत जाऊ नका. आणि जे काय माझं असेल ए आय माझ्या आय डीवरती व्हिडिओ व्हिडिओ तर ते माझ्या स्वतःच्या यानं टाकलेले. त्याच्यात मला सांगायचं आहे पाहुण्या रावळ्यांना, माझ्या सर्व यांना, माझ्या मनाचा राजा, माझ्या बापाला मी <laughs> हां सांगत नाही.
शंभर टक्के. स्वतः बनवता हे आहे, मी काही त्यांना हे केलेलं नाही आहे.
हां, कारण ती माझ्या मागची आणि मी
प्रॉम्प्ट वगैरे स्वतः त्यांना स्वतः माहिती आहे सगळं.
नाही, मला करायची वेळ आली ती. आणि काय होतं, लोकांनी खायची मलाई आणि आपण बसलोय तिकडं कोळशाच्या दुकानावर. मग आम्ही बी सुरुवात केली आता.
एवढं आहे बा.
म्हणून ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसं काय डोंगर वगैरे.
नक्की.
चलो निकालते व्हिडिओ.
चलो निकलते वरती.
तर मित्रांनो आता आपण ही किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. बघा कसं मस्त असं ॲक्टिव्ह वातावरण आहे, ॲक्टिव्ह. हां, आणि तुम्ही शेवटपर्यंत प्रतीक भाऊच्या याच्यावर ब्लॉग बघायचा. माझा एक कॅमेरा नाही बरोबर, आणि कॅमेरा नसल्यामुळं छोट्या मोबाईलमध्ये येत नाही. ते कसं होतं, छोट्याशा घरामध्ये हा म्हणतो फाईव्ह स्टार टाकाय पाहिजे, अरे त्याच्यात कपाटच घुसाना, म्हणजे तसंच झालंय फोनचं.
शंभर टक्के.
आयफोन घ्या आणि दाखवा इकडं सीन एकदा, आणि म्हणजे ते दाखव. ओके पण हां हां आता निम्म्या भागावरती आलोय आणि दहा दाखवा ना कसं कोरीव काम आहे.
मी पोचलो आहे फायनली.
हां
हे बघा.
हां तर असं कोरलेलं आहे मध्ये आणि कुलूप लावलेले का हो?
हो,
ह्याच्यात डोंगराला काहीतरी गुफा असेल मध्ये, हा ना?
एंट्री नाही आहे मध्ये.
एंट्री नाही, नो एंट्री. इकडे दाखवा.
तर मित्रांनो, ही जी पहिली लेणी आहे तिचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ती अर्धवट अपूर्ण लेणी.
हां, आणि हे अपूर्ण आहे, याच्यात मध्ये गेलेलं ते काही मजा नाही आहे, पण डोंगरच कोरलेला आहे, स्लप स्लप वगैरे नाही.
मध्ये येऊन बघू ना, या ना मध्ये या ना,
हां नाही, मध्ये यायला काही हरकत नाही. हे बा बघा.
काहीच नाही बा.
हां, आणि याच्यामध्ये ना कोणचा ना कारागिरांना इंजिनियरना करेल हे पहिलं कोरीव काम आहे. वरती पर्वत आहे ना, डोंगर आहे.
हा, शंभर टक्के
हां, आता आम्ही या छोट्याशा त्याला गोवाच म्हणू आपण आताच्या भाषेत, तेव्हा कसं कोरलेलं आहे मस्त बायकी.
बरोबर आहे.
हां, सपोर्ट दिलाय आता, हे आधुनिक सपोर्ट दिलेले, कारण काही काळानं ते गळत असेल ना, पण जे वरचं जे आहे ते नॅचरल आहे, बरोबर.
अजून इकडचं काहीच झालं नाही, हे आत्ता केलंय, आता वाढवत आहे वाढवण्यासाठी केलेलं.
हम्म, हम्म.
चला मग जाऊ दुसऱ्या ह्याच्यात.
ओके. हां, इकडं गोवा आहे हो, त्या बंद केलेल्या आहेत, दाखवा.
इकडे आहे पहिली, इकडे इकडं पहिली इकडे.
इकडे का बंद केलेलं आहे मी.
ही बाई, ही एक अशी ही आहे ना, ही इथे इकडे वरती एक आहे म्हणजे.
हं हम्म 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 हे भुयार आहे ना मध्ये कोरलेले जे आता बंद केले हा ना.
हा हा, हे बघा, बोला ना तुम्हाला त्यांनी इकडे ते एक ते
हम्म नातकळ आहे राव.
आताचे बनवलं का सगळं?
हा नाही.
आताचे लोक बनवू शकता.
तर मित्रांनो बघा मागं कसं कोरीव काम आहे आणि हे बंद केलेले का हो दरवाजा.
हा, जवळ जवळ कडी लावली ना.
चला जवळ दाखवा यांना. हा, कडी लावलेली नाही, पण त्यांनी का लावली माहिती का?
हा,
काही नमुनेमध्ये जात असतील.
काही उद्योग. हा, कडी लॉक केलं, कुलूप लावलं.
हां, आणि म्हणून त्यांनी इडल्या जे ग्रामस्थ आहे त्यांनी सर्वांनी त्याला पर्यटकांना काही धोका न व्हावा म्हणून बंद केलेले.
एवढा शंभर टक्के
काय
एवढा आहे बा.
पर्यटक लय अवघड आहे. चला म्हणशी नाल्ली बाबा चाळीस चोर पाहून येऊ मध्ये. खुलजा शिमशिम मधीच बसला गांजा वडीत, मग काय धूर आला त्याचा बाहेर.
सेम सेम आहे बाहेर दूर आला त्याचा.
हा, बरेचसे जण असे त्याच्यामुळं नमुने लय येतात.
एवढा आहे,
बरं दुसरे काही बी इल्लू इल्लू कराय बसले टाकून द्या. ही गोवा पाहिलं त्यांना काय लगेच गोवा पा उठला शिवा मग.
एवढा आहे. चला मग शिवा,
ओके हो, म्हणून अजून दाखवायचंय पुढं. चला काही कोरीव इथं गोवा केलेल्या, म्हणजे याला लेणी म्हणतात मराठी भाषेमध्ये.
हे चला पुढे.
आणि आता इथे होते लेणे आणि इथं काही आल्यामुळं बेणे हे बंद करून टाकलं का का हे ज्या जाळ्या लावल्यात, आता जाळ्या लावायचं काम असं, लावल्या जाळ्या उद्योग करीत करीत होता केळ्या. हां, म्हणून ग्रामस्थांनी असं ठरवलं का जाळ्या नाही लावा तर केळ्या काही करायला बसलाय. तसं आहे मध्ये गाव. हा, असा अगस्ती ऋषीचा हा किल्ला आहे. आणि सप्तऋषींमध्ये, सप्तऋषी म्हणजे कोणते? सात ऋषी निर्माण केले होते ब्रह्माना सृष्टी निर्माण निर्मितीसाठी. मग त्याच्यात वशिष्ठ, आत्री, त्याच्यात सप्तऋषीमध्ये अगस्ती मुनी हे सर्व आले. आणि ह्या सप्तऋषीपैकी अगस्ती ऋषी एक महान ऋषी. आणि अगस्ती ऋषींनी प्रभू रामचंद्रांना सुद्धा राम रामान राम रावणाचं ज्यावेळेस युद्ध झालं त्यावेळेस बाण दिलता बाण दिलता हां. आणि अगस्ती ऋषीनं दुसरं एक काम असं केलं, जेव्हा पूर्वी सत्ययुगामध्ये आतापी आणि वातापी नाव विलवळ हे दैत्य होते, ते काय करायचे, सर्वांना कथा माहिती. एक जण आहे ना असा पुढं धर्माचं म्हणजे असं धर्माचं खानवळ मांडून बसायचा आणि एक जण काय करायचा, अन्नरूपानं म्हणजे अन्नरूपी पोटात जायचा अन्नाच्या रूपानं आणि पोट फारून बाहेर यायचा. म्हणजे अन्नाच्या रूपानं एक जणांना फक्त स्टॉल लावायचा. आपण कसं आता वड्यापावाचे स्टॉल आहे, हा आता इथं समजा थोडक्यात काही स्टॉल आहे, मग तुम्ही म्हणणार वडा कितला आहे, मग तो असा अन्नाच्या रूपानं आहे ना वड्याच्या रूपानं बसायचा, म्हणजे आताच्या भाषेत सांगतो.
बरोबर.
आणि तो अन्न रूपानं पोटात गेला का मध्ये गेला का ताडक्यान पोट फाडायचा आणि त्या माणसाचं प्रेत पडायचं आणि ते खायचे. म्हणून अगस्ती ऋषींनी आतापी आणि वातापी विलवळ ह्या राक्षसांना मारण्यासाठी समुद्रात लपले ते. समुद्र जो खारा आहे म्हणजे त्याचं कारण असं आहे का त्या समुद्राला जाऊन ते तळामध्ये लपले आणि लपल्याच्या नंतर अगस्ती ऋषींनी पूर्ण समुद्र पिऊन घेतला आणि ते उघडे पडले, त्यांना अगस्ती ऋषींनी भस्म करून टाकलं.
पूर्ण भस्म करून टाक.
म्हणून त्यांचं नाव अगस्ती म्हणजे आगीसारखे प्रचंड क्रोधी.
आगीसारखे प्रचंड.
हा, तर विषय असा आहे.
बरोबर.
आणि मग म्हणून समुद्रातले जलचर थलचर प्राणी मरायला लागले राव, म्हणून अगस्ती ऋषीनं लघवी केलेली, म्हणून समुद्र खारा आहे.
बरोबर. खारा एक समुद्र. समजलं मित्रांनो?
हा हा आणि विषय असा आहे म्हणून लय खोल कथा आहे.
कारण काय?
आणि याचा मै मिया खलिफा का माथा आहे, त्याच्यामुळे याला सांगू नये नाही. आणि हा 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 बोलू का?
एक मिनिट, एक मिनिट. हा, आता बोल.
हा, आजचा हा इतिहास मोठा आहे, मा मोठा आहे तो. आणि याला जर म्हणलं याची गाथा, याचा मिया खलिफा का माथा आणि गरीबाला हाणायच्या लाता, लबाड करते टेजवर बाता.
ते बरोबर आता
मित्रांनो, केळं काय रुपये डझन विकायला पाहिजे? तो म्हणला दीड रुपये डझन जर लावले तर गावातले अखे बेवडे खवडे खातील.
लावले. हा. <laughs> एवढं अवघड आहे.
हा, म्हणून आता हे दाखवा. आणि म्हणून इथं जाळ्या लावलेल्या आहे सर्व.
शंभर टक्के.
आणि आता आपल्याला कुठं जायचं भाऊ? वरती किल्ला.
वरती वरती किल्ला.
हा नाही, किल्ला दाखवा त्यांना.
हा वरती किल्ला
हा असा भव्य दिव्य किल्ला आणि मस्त जायचंय वरती. हे दाखवा, हे कसं ऍक्टिव्ह आहे ते पण दाखवा हे काम. तर तुम्हाला दाखवलं आम्ही या सर्व जाळ्या वगैरे इथं गोवा होत्या आणि याला जाळ्या का लावल्या तर काही कारणास्तव लोक आत्रब असतात आपल्या महाराष्ट्रामध्ये. नगद कुळ आणि साठ रुपये किलो गुळ, हां, आणि काही गबाळांची मोकार बुळबुळ हे चालू आहे.
एवढा आहे, एवढा आहे.
म्हणून हे इकडं पण दाखवा आणि आपले काही राहून जातील दाखवायचे.
शंभर टक्के.
आणि तुम्ही ते दाखवताय ना ते बघत राहा फक्त. आणि त्यांना अगस्त्य ऋषीचा मी इतिहास सांगितला, राव राव सांगायची काही गरज नाही. आणि हे बा असं आहे बा वातावरण का हो? मस्त बायकी. पुढे या चला. तर वरती बघा इथं सिंहाचं दिसतंय, पण ते खार काही म्हणजे काही कालापूर्वीचं असेल हे, आता आपल्याला काही कळत नाही. हा असं कोरेल आहे बरं का. आणि या बा इथं पण जाळ्या लावलेल्या आहे. इथं इथं जाऊन बघायचं का इथं?
हो चल ना.
चला मधी. तर बघा इथं पण जाळ्या लावलेल्या आहेत. कार कारण का लावलेलं आता ते ग्रामस्थांना चीडच्या गावकऱ्यांनाच माहिती असेल. पण हे बा इथं पण मूर्ती, इथं या मूर्ती थोड्या कालांतराने भंगलेल्या आहे, म्हणजे आता काळ जास्ती झाला ना का हो?
सुंदर असं बनवलं.
हां, आणि काही काळ जास्ती झाला. इथं बघा ना, इथं मध्ये लय मोठं भुयार जाण्याचं. ओ बापरे काय खोली. हा हे बा तुम्हाला सांगतो, मधी अलाउड नसल्यामुळं, जाळी असल्यामुळं इतकी भारी खोली आहे. आणि वरती फुल कसं डिझाईन कसं बन डिझाईन डिझाईन
हो हे बघा शंभर टक्के. हो भारी आहे.
काय खतरनाक डिझाईन आहे आताच्या कारागिरांना. हे जर तुम्ही जरी दुबईला बुर्ज खलिफा तर बुर्ज खलिफा पाहायला जरी गेले ना तर हे असं भेटू शकत नाही.
शंभर टक्के.
त्याच्या खोल्या आठ खोल्या आहे, खोल्या आठ खोल्या आहे मध्ये. आणि हे जे ग्रामस्थांनी इथं कुलपं लावले प्रत्येक गोष्टीला, याच्या मागे काहीतरी रिझन आहे.
युनेस्कोच आहे ना आता हे, युनेस्को हेरिटेज साईट नाही नाही येत वाटतं.
हां तर वरती दाखवा त्यांना हे कसं कोरिओ काम आहे.
नाही नसेल येत युनेस्को, नसेल हे नसेल.
नाही ते नाही सांगता येत. आणि इकडं पण मूर्ती आहे बा कोरिओ, तिकडं दाखवा.
हा
हां आणि हे फक्त ही काल्पनिक दुनिया नाही, त्या काळात असली दुनिया होती. आता आपण जे मालिका बघतो या सर्व ए आयनं कम्प्युटरनं करेल राहत्यात, पण मग अगस्ती किल्ला कसा होता हे प्रत्यक्ष बघायचं होतं म्हणून आलेलो आहे. आणि एक ध्यानात ठेवा, हे काही ए आय नाही बरं का, थर्मोकॉलचं नाही.
<laughs>
इथं थर्मोकॉलचा किल्ला दाखवला बा, लय गावलात भांगरी ती.
नाही मित्र म्हणतील आम्ही आलोय तर मित्रांनो आम्ही अंकाईला थर्मोकॉलचा किल्ला बघण्यासाठी आलेलो आहे.
हां नाही नाही ते काय म्हणशील.
तेच म्हणावं लागणार आहे आता.
हा आता आपण आलोय ना अगस्तीला थ हां
बर्फात नाही का बसलो आपण, थर्मोकॉलचा बर्फ आहे. आता अगस्तीला आलो सांगा.
आम्ही आलोय अगस्ती ऋषीचा किल्ला बघायला. पण आता काही अवलाद काय म्हणणार, हा थर्मोकॉलचा किल्ला आहे.
थर्माकॉलचा किल्ला आहे.
हां, आणि ए आयचा व्हिडिओ, अरे हलकून आता हो माणसं हाणले, मला हलकं व्हायला वेळ नाही भेटली, मग का तो चेड्डीत केली ती काय? हां, म्हणून असा विषय, म्हणून तू एक ध्यानात ठेव, थर्मोकॉलचं काहीच नसतं. सर्वांना ब्लॉक प्रतीक भाऊच्या याच्यावर बघायचा आणि एकदम भारीमध्ये होणार आहे आणि बघायचा.
बघा, शंभर टक्के भारी आहे, शंभर टक्के. हां, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आम्ही पुढे जाणार आहे.
चल हो. तर बघा इथं दुसरा पण आहे का हो? हां, दुसरं पण कोरीव कामापाशी आम्ही आलेलो आहे. इथं पण जाळ्या लावले, बरोबर ना? हां, आता बजरंगबलीचे दूत इथं बसलेले. हां, हे ओरिजिनल आहे. म्हणजे वानर, वानर याचा अर्थ काय होतो माहिती का? पहिले लोक वानरापासून तयार झाले, बरोबर ना? प पहिले आपले आधी मानव वानर, वानर याचा अर्थ नर. हा, त्याला आपण काय म्हणतो? वान नर. आणि आपण हाय आता नर, बरोबर ना? मतदान देऊन या चुत्यांचा आपल्याला डर. हा, वानर होतो तेच बरं होतं. हा, तर वानराचा झाला नर, म्हणून त्याला नाव पडलंय वानर. कळालं का? हा, आणि आता काही काही जे असे जे बोलणारे त्यांना काहीच माहीत नाही. इंस्टाग्रामवर फक्त ले बेटा,
ले बेटा,
हा खिशात नाही नोटा, काय मग दुष्काळी तोटा, हम्म, प्यार ना किया तो क्या किया.
क्रिश का गाणं सुने का?
हाँ, क्रिश का गाना सुनेगा, प्यार ना किया तो क्या किया, आणि प्यार ने धोखा दिया तो वडा को फाशी गया इसने, मर गया. म्हणून हे ओरिजिनल दाखवू राहिलो पहा आम्ही. आता आम्हाला मध्ये जायचं आहे, मध्ये लेडीज आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं थांबलेलो आहे.
थांबलो
म्हणजे आम्ही असे तुमच्यासारखे टोकार नाही.
करणे हा
हां, हे ध्यानात ठेवा. आम्ही ए I A I जरी व्हिडिओ टाकू, पण आम्ही हिंदू धर्मात छत्रपतीचे मावळे, आम्ही ती इज्जतच धरणार.
मावळे शंभर टक्के
हा, ती काल्पनिक दुनिया आहे आहे का हो?
बरोबर.
हा, म्हणून त्या लेडीज बाहेर आल्याच्या नंतर यांना आपण ते दाखवू.
दाखव ना.
ओके.
ओके.